ही जी तुम्हाला सवय लागली होती आणि तो एक तुमच्या lifestyleचा भाग झाल्यासारखं झालं होतं.
हो.
आणि आजची जी परिस्थिती आहे सर, आजची तरुण पिढी, युवा पिढी सुद्धा एक lifestyle म्हणून त्याच्याकडे बघायला लागली किंवा एक अ, जर मला एखादं व्यसन असेल तर एक स्टेटस सिम्बल, म्हणजे आनंद आहे तर मला ते करायचंय, दुःख आहे तर ते मला करायचंय, मला नैराश्य आलं तर ते मला करायचंय, असा तो एक lifestyleचा आता भाग झालाय सर. कसं बघता तुम्ही याकडे आणि तुमचा अनुभव पण तुम्ही यामध्ये कसा सांगाल?
शंभर टक्के मी तुम्हाला सांगू ना, मी अ, जसं आधी सुरू केलं, अ, ही गोष्ट समाज मान्य आहे, अ, ही करायला पाहिजे, हे सगळे समजदारीतल्या गोष्टी आहेत.
हो. बरोबर.
पण जो एक एज ग्रुप आहे ना, जेव्हा मी सुद्धा नववीत होतो वगैरे, तर सभोवताली जे बघायचं तो कॉमन गोष्ट होती की जो एक छान फोकसमधला दादा आहे, भाऊ भाऊ दादा आजचा नाही नंबर प्लेटवाला, म्हणजे माझ्यापेक्षा मोठे, तर मी वस्तीत लहानाचा मोठा झालेलो आहे ना, तर तिथं असा मान सन्मान असायचा की ए जा रे ते दुकानात ना, तर त्याला त्याच्या घरात आईने सांगितलेलं असायचं, तो वीस वर्षाचा, त्यांनी मला सांगायचं मी पाच पंधरा वर्षाचा, मी पळत जाऊन काम करायचं.
हं. हं. हो. हं, हं. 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 बरोबर. बरं. हां. बरं.
तर मग तो जे काही करायचा, उदाहरणार्थ तो सिगरेट प्यायचा कोपऱ्यात उभा राहून कट्ट्यावर संध्याकाळी एक साईडला, त्याचे दो दोन मित्र, मग ते बघून मला अट्रॅक्शन वाटायचं, ते हे करायसारखी गोष्ट आहे, पण एवढं नक्की आहे की ह्याला नाही मारत आपल्याला मारतील, कारण तोही बघितलेला भाग असायचा.
हं, हं, हं. बरोबर. हां. हां.
पण हे केल्याने मोठं काहीतरी असू, मग कॉपी पेस्टचा जो भाग होता ना, हा हळूहळू हळूहळू होत गेला.
हं.
समोरच्याला बघून त्याची चूक नव्हती, कोणत्याही दुसऱ्याची इच्छा नव्हती की मला ते व्यसन लागावं, मग ते दारू असो, सिगरेट असो, गुटखा असो, पण मला ते करायला आवडायला लागलं आणि ते कधी व्यसन बनलं हे कळलंच नाही.
बरोबर. बरोबर, बरोबर. हं. हं.
कॉपी पेस्ट आणि काहीच नाही, कोणतरी करतंय माझ्यापेक्षा मोठा.
हं.
आणि मी बघितलं ना की मी त्या वयात जाऊन जर विचार करतोय तर कोट बुटवाला माणूस, साधी गोष्ट की मी फाटका आणि मी कोट बुटवाल्याला माणसाला जे करताना बघायचो ना, हे मला करायचं आहे.
हो, बरोबर. कुतूहल एक वेगळं निर्माण.
टी व्ही पिक्चर, सिरियल बघा, म्हणजे आत्ता मला कळतंय की स्पॉन्सर्ड ॲड काय असतात.
हो.
मग तर पन्नाशीत कळतंय की स्पॉन्सर्ड ॲड असतात, ते अमुक अमुक प्रोडक्ट मला विकायचं आहे, त्या प्रोडक्टसाठी अमुक तमुक मॉडेल काहीतरी सांगतोय.
बरोबर. हं. बरोबर.
मला आज पण शराबीतले सगळे गाणे पाठ आहे.
<chuckles>
म्हणजे हे जे दिग्गज आहेत, ज्यांना कुठं कुठं देव पण मानले गेलेले कलाकारांना, नाव न घेता, म्हणजे त्या काळातला शराबी काय प्रमोट झाला आहे की आनंदात पण अमिताभ भगवंत दारू पितायत, ते गंमती दारू पितायत आणि त्यांचे गाणे आणि त्यांचे ते यारी दोस्ती आणि परत दारूच, सगळं दारू.
बरोबर. बरोबर. हं. हं, येस.
मग त्यांनी अजून एवढं अट्रॅक्शन वाढलं ना, जे आज पण चालू आहे.
हं. हो.
जेव्हा की आपण ट्रेंडिंग रील्स आणि हे ते बघतो की ॲड करणार वैयक्तिक ते काही करत नाही आहे किंवा करत असतील तो त्यांचा वैयक्तिक भाग आहे, तेवढी मोठी उंच उडी माझी नाही आहे बोलायची.
बरोबर. वैयक्तिक भाग आहे. हं.
पण प्रत्येक व्यक्ती जो स्क्रीनवर जे काही करतोय घरसुद्धा एक स्क्रीन आहे, घरात जो करतोय आणि समाज एक स्क्रीनच आहे आणि तिथं चालू आहे कॅमेरा.
हं. हं. बरोबर.
मला कोणतरी माझ्यापेक्षा धाकटा बघतोय हे ज्ञात जोपर्यंत होणार नाही ना, तो पण हे कॉपी पेस्ट चालत राहणार आहे.
हं. खरंय. खरंय, खरंय. आणि हा आजच्या पिढीसाठी सुद्धा खूप मोलाचा संदेश आहे सर मी म्हणेन.
सगळ्याच पिढ्या एकानंतर एक पिढी येतच राहणार आहे. मी जे करतोय ते कॉपी पेस्ट होणार आहे.
बरोबर आहे. <clears throat>
मग ते काय द्यायचं ते माझ्या हातात आहे.
बरोबर आहे. हं. बाबाला बघितल्यानंतर मुलाला वाटणारच आहे, की बाबा करतोय तर मी का नाही करावं?
साहजिक ते तर ऑथोराईज आहे, ऑथोराईज आहे.
<chuckles> खरंय, खरंय.
मुलं उंच आवाजात बोलतात, विषय नाही मी दुसरीकडे नेते.
हं.
मुलं उंच आवाजात बोलतायत, असभ्य बोलतायत, सहजरित्या शिव्या देत आहेत.
हं.
हा फोनवरचा माझा कन्व्हर्सेशन आहे गॅलरीतला, जो की मी ऑफिसमधून घरी आल्यावर खूप सभ्य असतो.
हं. हं.
तो मी गॅलरीत जाऊन एक हातात सिगरेट, दुसऱ्या हातात मोबाईल आणि मी कोणत्या तरी कर्मचाऱ्याला माझ्या शिव्या देत असतो.
हं.
ते आतून मुलगा ऐकतो आणि तो खाली मित्रांमध्ये आणि तो काही वर्षात घरात तेच वागतो.
हो. बरोबर आहे. बरोबर आहे. त्यामुळे कसा आदर्श ठेवावा हे व्यक्तिपरत्वे प्रत्येकाने विचार केला पाहिजे.
आदर्श जरी मला वाटतं, आदर्श हा शब्द जरी खूप मोठा वाटत असेल, काय होतं जनरली आता झाले थोडे केस पांढरे झाले, मी बोलणं सुरू केलं तर काळे केसावाले जेव्हा ऐकतात ना, ते म्हणतात बोल बच्चन करतोय की भाषण देतोय, ह्याने तर सगळं जगून घेतलंय.
हं, हं, हं. हो.
लफडा असा आहे की ते लय लवकर माझ्याकडे येणार आहे.
हो, हं.
ते माझ्या वयात यायला आता काही खूप टाईम आहे. विसाव्या बावीसाव्या पंचवीसाव्या वर्षी लग्न करतील, सत्तावीसाव्या अठ्ठावीसाव्या वर्षी त्यांच्या वयाच्या तिशीत त्यांना समजणारं अपत्य त्यांच्या घरी असणार आहे.
हो. बरोबर आहे.
आणि हे त्या रोलमध्ये जेव्हा येतील ना तेव्हा प्रॉब्लेम सुरू होईल.
हं.
सुदैवानी काही लोक आहेत माझ्या आसपास, माझ्यासकट, की अजून आमच्या घरी ते सुरू नाही आहे.
हं. बरं.
आणि मी रोज प्रयत्न करतो, कारण सिंगल डेच प्रॅक्टिस करायची.
हं.
मी माझ्या मुलाला किंवा मुलीला आज शिकवलं आणि ती जिंदगीभर तेच पाळणार आहे असं होणार नाही.
बरोबर. हं.
मला माझं वागणूक रोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळी, भले नाटकी पद्धतीत का ना असो, मला पण खूप खोड्या आहेत, पण मला आता नाही शोभत आहे ना, तर मला ते नाही वागायचं आहे आणि करावं लागणार.
बरोबर. हं. हं. बरोबर.
मी माझ्या ऑफिसच्या ठिकाणी कसा नीट वागतो, खटाखट शर्ट बीट, मी पेन नीट करतो, मी नीट बोलतो, बॉसच्या समोर चेस्ट आउट क्लिअर उभा, मी खांदे पाडून नाही उभा राहत.
हो.
हे मी का करतो? पगार मिळतो म्हणून.
हो.
आणि मला दाखवायचं असतं की मी चांगला हे बरं का तुमचा एम्प्लॉई, म्हणजे काहीतरी अप्रेझलचं बघ.
हं. हं, हं.
तर माझं अप्रेझल रोज आहे घरात. मला माझ्या मुलांसमोर, माझ्या मिसेससोबत, आईसोबत, ठीक आहे काही मतभेद असतील, पण नीटच वागायचं जर लेकरं समोर, ठीक आहे, त्याचा अर्थ उलट वाईट वागा असं नाही, पण एक काळ असं येईल ना की माझं हा नाटकी नीट वागणं कधी नैसर्गिक होऊन जाईल कळणार नाही.
बरोबर आहे. वाह! बरोबर. हं. खरं आहे. खरी गोष्ट आहे.